कुठं 150 कोटी आलेत अजून मला तुम्ही, मी महापालिकेत माहिती घेतली, अजून काय असे पैसे काय आलेले नाही रस्त्याच्या बाबतीत.
बॅनरबाजी वगैरे चालू
ते नाही माहिती आता कसले काय ते बॅनर बिनर काहीच माहित नाही मला. पैसे आलेले नाही. मी एवढी महापालिकेतून एवढी माहिती घेतली की पैसे अजून कुठलेही आलेले नाही आहेत. जो तारकपूरमधला रोड आहे, SP चौक ते तारकपूर पोलीस चौकी, हा रोड PWD कडनं सुरू आहे. बाकीचे रोड नाही माहिती, कोणी thank मध्ये करून देत असलं तर माहिती नाही कुठं. म्हणूनच मी ह्याच विषयावर बोललो की महापालिकेत मी माहिती घेतली, 150 रुपये आलेले नाहीये. त्याच्यामध्ये मुळात विषय असा आहे की 30% रक्कम ही महानगरपालिकेने भरायची, 45 कोटी रुपये महानगरपालिका भरणार आहे. 150 कोटीमधले 45 मायनस झाले, राहिले 105, त्यातले अजून काही पैसे आलेले नाही. तर मी महापालिकेत तरी कालपर्यंत माहिती घेतली, त्याच्यामध्ये पैसे आलेले नाही.
ते 150 कोटी संदर्भात त्यांनी जे काही आरोप केले असतील तर माझं मुळातच म्हणणं असं की पैसे आले गेले ह्याची तुम्ही काळजी करू नका सरकारने. तुम्ही काळजी याची करा, आपली स्वतःची काळजी घ्या. तुम्ही ते ज्या पद्धतीने सांगतात की सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत, किंवा तुम्ही त्यांचं कुठल्याही प्रकारचं जर स्टेटमेंट घेतलं तर त्यांचं स्टेटमेंट काय असतं की ते संग्राम भायांच्या विरोधात काहीतरी बोललेलेच असतात. मुळातच माझं म्हणणं असं आहे की हा तुम्ही तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांच्याशी साधलेला हा संवाद समजा तुम्ही. ह्या संवादातून आमचं असं म्हणणं आहे की जे समोरचे 10-15 लोकांना काय आमदार व्हायचे ते ह्यांनी संग्राम भायाची रेष वाढण्यापेक्षा किंवा त्यांच्या नावाची बदनामी करण्यापेक्षा आपण समाजासाठी काय काम करतोय किंवा आपण समाजासाठी काय काम करणार आहोत आणि आपण समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत कसे जाणार आहोत आणि कसं नागरिकांना तुमचं म्हणून पाठवून सांगणार आहोत, ही जर तुम्ही भूमिका घेतली तर ती लोकशाहीला चांगली राहील. कुठेतरी चांगल्या तीर्थाच्या क्षेत्राच्या ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार 8-10 दिवस शांत चित्ताने ध्यान करा की आपण काय केलं पाहिजे, आपण कुठल्या दिशेने गेलं पाहिजे, आपली दिशा कुठली योग्य आहे. हे अशा प्रकारचं तुम्ही जर स्वतःलाच प्रश्न विचारले, यदा कदाचित तुम्ही ह्या विषयाशी बाजूला होऊन तुम्ही नगर शहराच्या सामाजिक दृष्टिकोनातून नगर शहरासाठी जे योग्य आहे ते तुम्ही काम करताय आणि हे बाकीचे तुमचं काम आहे ते बंद करता. यांचं तुम्ही प्रोफाईल काढलं, यांचं फक्त संग्राम भाईंनाच विरोध, यांचं कुठल्याही गोष्टी तुम्ही स्टेटमेंट विचारलं यांचं फक्त संग्राम भाईंनाच विरोध, याला खाजगी जर तुम्ही चर्चा केला तर यांचा विरोध संग्राम भाईंनाच. म्हणजे तुमचं टार्गेट भूमिका काय ही तुम्हाला मला असं वाटतं स्पष्ट नाही आहे. त्याच्यामुळे या लोकांनी थोडंसं तुम्ही बी पत्रकार बंधूंनी त्यांना विचारलं पाहिजे की बा ठीक आहे हे जे काम चाललंय पण तुमचं योगदान काय?